जरंगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले. यावेळी ग्रामपंचायतने ग्रामसभा घेऊन ग्रामसभेत दहा पैकी पाच सदस्यांनी बाजूने तर पाच सदस्यांनी विरोधात मत दिलाय. त्यामुळे निर्णयाचा घेण्याचा अधिकार सरपंचांना आहे. त्यामुळे सरपंचांनी परवानगी दिली आहे. त्यामुळे आजपासून जरंगे पाटील हे उपोषणाला बसल्याचं ग्रामसेवक यांनी कळवलं आहे.
काय ठराव झाला, काय झालं याच्यामध्ये, या बैठकीमध्ये?
आजचा ठराव आंदोलनास गावाचा पाठिंबा आहे किंवा कसा याबाबत होता मासिक मीटिंग. तर त्याच्यामध्ये आपले गावाचे जे दहा मेंबर आहेत, दहापैकी पाच मेंबरनी ठरावाच्या विरुद्ध बाजू मांडली आणि ठराव हे पाच मेंबर सकारात्मक बाजूने होते. तर हे समान मत पडल्यामुळं निर्णायक मत देण्याचा अधिकार सरपंच यांना असतो. तर सरपंचांनी असं मत दिलं की गावामध्ये जे आंदोलन होत आहे तर त्यास गावाचा पाठिंबा आहे.
सरपंचांनी अ, ठ- बाजूने मत- मतदान केलं, उपोषणाच्या बाजूने.
बाजूने मतदान केलं. हो.
एकूण मेंबर किती आहेत मॅडम आपल्या गावात?
एकूण मेंबर दहा आहेत.
बरं, आणि सरपंच अकरावे.
नाही, सरपंच धरून दहा आहेत.
मग दहा पैकी पाच विरोधात गेले म्हटल्यानंतर मग सरपंच सकट पाच बाजूने पडले का?
तर हे जनतेमधून आहेत सर.
बरं.
सरपंचाची निवड जनतेमधून झालेली आहे.
अशा ठरावाला सरपंचाचं मत ग्राह्य धरलं जातं.
ग्राह्य धरलं जातं.
मग उपोषणाला ग्रामपंचायतीचा आता पाठिंबा आहे.
पाठिंबा.
नेमकी चर्चा काय झालेली विरोधक आणि समर्थनात?
चर्चेमध्ये विरोधामध्ये हे झालं की आपण जो जातीय तेढ निर्माण होत आहे आंदोलनामुळे आणि सकारात्मक मध्ये हे झालं आहे की आपलं थोडा दिवस आंदोलन चालणार आहे आणि मराठा समाजाला त्याचा फायदा होईल, त्याच्यामुळं हा आंदोलन चालू द्यावं.
तुमचं नाव आणि
मग हा अहवाल तुम्ही जिल्हा प्रशासनाला कधी कळवणार आणि कसं कळवणार?
आता कळवणार आहे हे झाल्यानंतर.
तुमचं नाव आणि पद सांगा मॅडम.
मी श्रीमती शेख यस जे, ग्रामसेवक, अंतरवाली सराटी.
ओके.